नमस्कार मंडळी, मी आहे रवी आणि तुम्ही पाहताय yaboluya. आजचा विषय असा आहे की गेल्या 2-3 दिवसात जर तुम्ही न्यूज पाहिली असेल, मोबाईल स्क्रोल केला असेल किंवा चहाच्या टपरीवर उभे राहिले असाल तर एक वाक्य हमखास कानावर पडलं असेल, 19 डिसेंबरला मोठा rajkiya bhukamp. आणि त्याहून जास्त खळबळजनक वाक्य, मराठी माणूस भारताचा पंतप्रधान होणार. आता हे ऐकून काही जण खुशीत, काही जण गोंधळात, तर काही जण थेट म्हणतायत, अरे परत फेक न्यूज असेल. पण थांबा, कारण हे विधान कुठल्या यूट्यूब गुरुचं नाही, व्हॉट्सअप फॉरवर्ड नाही. हे विधान आलंय माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांकडून. मग प्रश्न असा पडतो, खरंच काहीतरी मोठं घडणार आहे का, की हा फक्त राजकीय शब्दांचा खेळ आहे? चला तर मग आज शांतपणे डोकं थंड ठेवून या सगळ्या बातमीचा आढावा घेऊया. मंडळी, सध्या दिल्लीतलं राजकारण पाहिलं तर एक गोष्ट कॉमन दिसते, अस्वस्थता. बाहेरून सगळं ठीकठाक वाटतं, सरकार मजबूत दिसतं, पण आतून हालचाली वाढल्या आहेत. हे राजकीय बातम्या देणारे सगळे सांगतायत, काही निर्णय रखडलेत, काही चेहरे नाराज असल्याची चर्चा आहेत आणि पुढचं पान काय हा प्रश्न सगळ्यांच्या मनात आहे. दुसरीकडे विरोधक, तेही एकत्र येण्याचा प्रयत्न करतायत, पण नेतृत्व कोणाचं, दिशा काय आणि चेहरा कोण, यावर अजूनही दुसरपणा आहे. अशा वातावरणात जेव्हा एखादा अनुभवी नेता rajkiya bhukamp असा शब्द वापरतो तेव्हा तो हवेतून आलेला नसतो. पृथ्वीराज चव्हाण काय म्हणाले ते नीट लक्षात घ्यायला हवं. ते कुठेही थेट म्हणाले नाहीत की अमुक व्यक्ती पंतप्रधान होणार. ते असंही म्हणाले नाहीत की 19 डिसेंबरला सरकार पडणार. त्यांचा सूर आहे संकेतांचा, आणि राजकारणात संकेत म्हणजे अर्धी गोष्ट उघड, अर्धी गोष्ट लपलेली. आता ही 19 डिसेंबरची तारीख नेमकी का? राजकीय सूत्र सांगतात की त्या काळात काही महत्त्वाच्या बैठका, काही अंतर्गत निर्णय आणि काही असे टप्पे आहेत जे सार्वजनिक नसले तरी राजकारणाची दिशा बदलू शकतात. म्हणजे त्या दिवशी थेट धडाका होईल असं नाही, पण पडद्यामागचं गणित बदलायला सुरुवात होऊ शकते. आणि मग येतो सगळ्यात भावनिक मुद्दा, मराठी माणूस पंतप्रधान होण्याचा. मंडळी, हे नुसतं राजकारण नाही, हा महाराष्ट्राच्या मनात बसलेला प्रश्न आहे. देशाला समाजसुधारक दिले, उद्योग दिले, अर्थव्यवस्थेला चालना दिली, पण सर्वोच्च राजकीय खुर्चीवर आपला माणूस क्वचितच दिसला. म्हणूनच मराठी पंतप्रधान ही कल्पना लोकांना लगेच भेटते. सोशल मीडियावर बघा, काही लोक लिहित आहेत आता वेळ आली आहे, काही म्हणतायत महाराष्ट्राला दुर्लक्ष करता येणार नाही, तर काही जण थेट म्हणतायत हे फक्त भावना विकायचं राजकारण आहे.
आणि खरं सांगायचं तर दोन्ही बाजू काही अंशी बरोबर आहेत. कारण पंतप्रधान होण्यासाठी फक्त मराठी माणूस असणं पुरेसं नसतं. लोकसभेत बहुमत लागतं, आघाडीत सहमती लागते आणि देशभर स्वीकारलं जाणारं नेतृत्व. आजच्या घडीला कोणत्याही मराठी नेत्याकडे हे सगळं ठामपणे आहे का? उत्तर आत्ता नाही. पण राजकारणात आत्ता नाही म्हणजे कधीच नाही असं नसतं. आज जे अशक्य वाटतं ते उद्या शक्य होऊ शकतं. आता जनतेच्या प्रतिक्रिया ऐकल्या तर एक गोष्ट लक्षात येते, लोक फार हुशार झालेत. ते लगेच भारावून जात नाहीत. कोणी म्हणतं आधी आमचा रोजगार सांगा, कोणी म्हणतं महागाई कमी होणार आहे का, तर कोणी म्हणतं नाव बदलून काय होणार. म्हणजे उत्सुकता आहे पण आंधळा विश्वास नाही आणि हेच लोकशाहीसाठी चांगलं आहे. जर 19 डिसेंबर नंतर काही मोठी हालचाल झाली तर तीन शक्यता दिसतात. पहिली, विरोधी आघाडीत नेतृत्वावर नवीन चर्चा सुरू होईल आणि महाराष्ट्रातून एखादं नाव पुढे येईल. दुसरी, सत्ताधारी बाजूलाच आपली रणनीती बदलावी लागेल, काही धक्कादायक निर्णय घ्यावे लागतील. आणि तिसरी, सगळं जसं आहे तसंच राहील आणि हा भूकंप फक्त चर्चेपुरताच राहील. पण मंडळी, या सगळ्यात एक गोष्ट नक्की घडली आहे. मराठी माणूस, महाराष्ट्र आणि इथलं नेतृत्व ते पुन्हा एकदा राष्ट्रीय चर्चेच्या केंद्रात आलं आहे. हे सगळ्यात मोठं राजकीय यश असतं. तर मित्रांनो, 19 डिसेंबर इतिहास घडवेल की फक्त आणखी एक तारीख ठरवेल, हे वेळच ठरवेल. पण yaboluya यावर आम्ही एकच सांगतो, बातमी ऐका, चर्चा करा, प्रश्न विचारा, पण अंधविश्वास ठेवू नका. तुम्हाला काय वाटतं, खरंच काही मोठं घडणार आहे का, की हा फक्त राजकीय धूर आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. हा एपिसोड शेअर करा आणि लक्षात ठेवा, आपण बोलतो तरच बदल घडतो. चला तर मग पुन्हा भेटूच इथेच या बोलूयावर. धन्यवाद.